रमाई शिकवण त्यांची मी घेतली या जीवनी. अन्यायी शत्रूला हरवीन मैदानी, अन्यायी शत्रूला हरवीन मैदानी. मी लेक भीमाची मर्दानी, मी लेक भीमाची. मुलगी म्हणून माझा जन्म जरी झाला, शिक्षण घेऊन मी हा दुरावा दूर केला. कायदा स्वातंत्र्याचा असा लिहून ठेवला, ताठ मानेने जगते नाही घाबरत कोणाला. कायदा स्वातंत्र्याचा लिहून ताठ मानेने जगते नाही घाबरत कोणाला. अन्यायी शत्रूला हरवीन मैदानी, मी लेक भीमाची मर्दानी, मी लेक भीमाची. बाबांचे धडे मी गिरवेन आता, रडणार नाही मी लढणार आता. धैर्याने आले जरी संकट तुफानी, धैर्याने आले जरी संकट तुफानी. मी लेक भीमाची मर्दानी, मी लेक भीमाची.